धुलीवंदनाच्या दिवशी रंग आणि पिचकार्यांचे जसे महत्त्व आहे तितकेच महत्त्व गाठ्यांचे देखील आहे विशेषत होळी आणि गुढीपाडवा या सणांच्या दिवशी हमखास गाठ्यांची खरेदी केली जाते उन्हाळ्याची चाहूल लागली की लगेच गाठ्यांची आठवण होते होळीच्या पंधरा दिवस आधी बाजारात गाठ्या विक्रीसाठी येत असून जवळपास तीन महिने गाठ्यांचे वास्तव्य बाजारपेठेत असल्यामुळे या दिवसात कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत असते यंदाही बाजारात मोठ्या प्रमाणात गाठ्या बाजार विक्रीला आल्या असून गुढीपाडव्यापर्यंत गाठ्यांची विक्री केली जाते बाजारपेठेत साठ ते एकशे वीस रुपये किलोप्रमाणे गाठी विक्रीला आहे शहरात इतवारा बाजारसह शहरातील विविध भागात गाठी तयार करण्याचे कारखाने असून त्या ठिकाणी चार ते पाच महिन्यांपासून गाठी तयार करण्याचे काम सुरू आहे गाठ्या तयार करण्याच्या साच्यात साखरेचा पाक ओतून दहा ते पंधरा मिनटानंतर साचे उघडले की वेगवेगळ्या आकाराच्या आकर्षक अशा गाठ्या तयार होत असतात आधुनिक साच्यामध्ये लवकर आणि अधिकाधिक गाठ्या तयार होत असतात साखरेच्या पाकापासून तयार केल्या जाणाऱ्या गाठ्यांची किंमत साखरेंच्या किमतीवर अवलंबून असते साखरेची किंमत कमी असेल तर गाठ्यांची किंमतसुद्धा कमी असते साखर महाग झाल्यामुळे गाठ्यांच्या किमती वाढल्या आहेत एका गाठीत दहा ते बारा पदके असतात पांढऱ्या गाठीच्या पदकावर रंगीत फुले तसेच वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतीने रंगरंगोटी केली जाते त्यामुळे साहजिकच या गाठ्यांची किंमत अधिक असली तरी अशा रंगीत गाठ्यांच्या खरेदीकडे लोकांचा कल अधिक असतो अमरावती शहरातील इतवारा जवाहर गेट अंबागेट मोचीगल्ली ओळीमध्ये तयार होणाऱ्या गाठ्या विदर्भात विविध ठिकाणी जात असतात शहरात इतवारा सक्करसात गांधी चौक जयस्तंभ चित्रा चौक आदी ठिकाणी गाठ्यांची विक्री केली जाते रंगपंचमीच्या दिवशी घरोघरी लहान मुलांना गाठ्या देत असतात शिवाय होळीनंतर काही दिवसांनी गुढीपाडवा असल्यामुळे या दिवशी गुढीला देखील गाठी लावली जाते माझं नाव आहे जगदीश गोईनराव शिरभाते माझी दुकान हे कमीत कमी इथं दुकानात झाले ऐंशी वर्ष हे आमची तिसरी पिढी आहे या व्यवसायामध्ये माझे दादा होते माझे वडील होते तर कमी आह अशी नाही बिलकुल नाही सारखा आहे ने दरवर्षापासून कमी आहे ठोकमध्ये कमी आहे आणि चिल्लरमध्येही कमी आहे बतासा गाठीचे रेट आहे तीस रुपये पावचा तीस रुपये पाव एकशे वीस रुपये किलो बतासा गाठी आणि हे गाठी साच्या गाठीचे भाव आहे शंभर रुपये किलो ऐंशी रुपये किलो शंभर रुपये किलो गाठी सा साखरीनं दूध दूध न बनते गाठी स्वतः मजूर लावून आपण आपल्या स्वतः घरी बनवतो गणेश महाजराव ढगवाळे राहणार भातकुली हे गाठीचे दुकाने लागलेली आहेत आणि गाठीचं महत्व म्हणजे होळीला खूप फार महत्त्व असते आणि गाठी हे फक्त प्र्हाद यांच्या पिक्चरथ हा उत्साह साजरा केला जातो आणि गाठीला त्याला खूप महत्त्व आहे तिला भाव सध्या आता गाठीला शंभर रुपये किलो आहे अस्सी रुपये पण किलो आहे आणि साठ रुपये पण किलो आहे चांगल्या प्रतीची गाठी हे शंभर रुपये किलो आहे एकदम उत्तम आहे आणि गाठी चांगली वाटली नाव चंदू चंद चंद्रकांत शेरबा आमच्याकडे आमच्या आजोबापासून ऐंशी वर्षापासून हे व्यवसाय चालत आहे आम्ही घरी आमच्या घरीच कारखाना आहे गाठी आम्ही तयार करतो साखरेप्रमाणे पाक बनवून त्यांनी साच्यामध्ये गाठी बनवतो आमच्या आजोबापासून ऐंशी वर्षापासून हे व्यवसाय चालू आहे आमचा आम्ही होलसेल चिल्लर डेलर असताना माल विकत असतो आता होळी होळीतनी जाळासाठी होळीला पूजेकरिता लोक गाठी नेते होळी खेळते रंग लावते गुलाल लावते तर त्यांना ते गाठी हे करते यूज करते वाटते वाटतात ते गाठ्या लोकांना नातलं कायले ले वाटतात लेकडायला वाटतात त्याप्र आम्ही व्यवसाय चालत असतो बशाचे हार आहे पुन्हा मग खुले बताशे पण विकतो आम्ही बारा एक महिने विकतो ते बताशाचे हार सध्याला चाळीस पन्नास रुपये पाव हार आणि खुल्ले बताचे तीस रुपये पाव एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे विकतो आम्ही गाठाईचा वे रेट सध्याला तर माल आहे आमच्याजवळ तर आम्ही तीस रुपये पंचवीस रुपये पाव पन्नास रुपयाचे अर्धा किलो विकत आहोत ग्राहकांचा आता प्रतिसाद तर थोडाफार कमी आहे आता दोन दिवसाचा व्यवसाय असते होळीचा शनिवार रविवारी रविवारची होळी आहे आणि मग एक दोन दिवस आधी व्यवसाय चालू असते ठीक आहे साधारणप्रमाणे सध्या ठीक आहे व्यवसाय चंद्रकांत शेरबाते एस न्यूज करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर